इथे सगळं बघा, काल जे सामान आलेलं आहे मुलीकडून ते सगळं इथं ठेवले. इथे बघा हे सगळं लावतायत. इथे बघा तयारी चालू आहे खेळ खेळण्याची.
हे काय ते दोन असतात. हा बस झाली, लय नका हे करू. एक मूठ थोडीशी ती चारायला थोडी घट्ट कर अजून एक मूठ
सांग
काय विचारायचं मला?
एका कोपऱ्याला.
आता कुंकू कशाला आणि हळद कशाला आहे?
की हळद उतरण्याचा कार्यक्रम चालू आहे आता आणि कुंकू आहे त्याचा अंगठी टाकून खेळ चालू आहे, खेळ चालू आहे.
हां हां ठीक आहे.
चेहऱ्याला बी धडा आहे का माझा?
थोडं गरम असेल तर पाणी आणा थोडं.
तर इथे हळद उतरवणार आणि उतरून झाले की ह्याच्यातले जे पाणी आहे ते नवरा नवरीच्या अंगावर टाकणार.
हां, आमच्याकडे असं चार तांबे लावतो.
चार तांबे इथे चार हंडे लावलेले आहेत.
चार तांबे लावतो, हांडा हांडे लावले.
थोडस कोमट.
तर हांडा कशी लावायची? के मेरा दिल दीवाना बोले ओले ओले.
ओले ओले. तर इथे नवीन जोडपा आलेला आहे गेम खेळायला.
नाही, धक्का लागला नाही पाहिजे. ते ठेवा खाली आणि बसा.
पाठ जरा पुढे घ्यावं लागणार पदर.
हळू बसा, हळू बसा.
तुला काय दिसत आहे?
पाय बसते तिकडे.
हे व्हिडिओ काढ, व्हिडिओ डायरेक्ट.
हो हो मामा, युट्यूबला येणार तुला व्हिडिओ.
व्हिडिओच आहे.
मला पण टाक. ते हळदीचं पण ठेवा.
युट्यूबला येणार, युट्यूबला.
आधीच तेल आणि ते आधी करू. नाही,
पहिलं तेल ना
तेल सोडायचं करंगळी.
आता कान.
इकडच्या इकडच्या तू उठून हे केलं तरी चालते.
हा
ऐकू गेलं पाहिजे तिला पण त्याने आवाज दिलेला.
खरं
ए, कान असं कर ना तिरका.
काढ मग.
हा, मग एका कानाने ऐकलं एका कानाने सोडून दिली ना, बरोबर. आधी कर थोडस.
करताय रे. हे कानात आहे ना.
काय शोधतोय?
ए, ताईला बोलो, ताईला बोलो, ताईला बोलो, जा बोलो बोलो.
खोबरं खोबरं
पाण्यात नाही टाकत.
आता
चावायचं आणि मग गुळ नाही घ्यायचं एक आणि मग ते तिकडं पाणी खोबरं
पाण्याची गुळणी मारतात ग.
हा ना, पण ते खोबरं आधी हे करतात ना. लय झाला थोडा.
तर आता खोबरं दिलेलं आहे, हे दोघं खाणार आणि एकमेकांवर फुकणार.
गिळून घ्यावं. प्यायचंय.
साईडला उभे राहिले, साईडला हवा लागली पाहिजे ना, असे जास्त करून उभे राहा.
आत्या, एक तांबे आणा.
बाहेर.
असं असं असं
मामी तिकडे, मामी तिकडे हो ना. गुळणा मारायचं त्याच्या तोंडावर. हा. ते तू कसं चुकवायचं ते तुझ्याकडं.
भरपूर पाणी घ्यायचं पूजा, तुझ्या साईडनं भरपूर पाणी, दोन्ही साईडनं.
तीन वेळा करायचं.
हसू नका हिला अजिबात.
अरे कानात का-
काय गोली बंद होतं का काय?
मोठ्या मोठ्या तू जोरात मार का नाही? जोरात मार, जोरात मार.
ए, असं कर, असं कर.
तू तोंड खाली करू नका.
अजून एकदा.
मार जोरात आता.
हे असं कर खालून.
बाई भिजवली तिला.
तुला अगोदरच भिजवतो.
हळद आणि तू पण इकडून नाही, तिकडून.
तू उठून हे केलं तरी चालेल.
आता बघ तुला खायची का नाही खायची.
चांगली तोंड.
आता इथे हळद चारतायत.
पकड.
घाल घाल तोंडात, घाल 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 घाल.
नाक दाब, नाक दाब.
घाल घाल.
हात नाही धरायचा, हात घे खाली.
बस, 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 गेली गेली.
तू पण ढाका चांगलं तोंड.
आता तुला एकाच हाताने बसूनच तिला चारायचं.
फक्त नाक दाब, ऑटोमॅटिक नको.
भावाची साईड नाही.
जाम धर.
जाम तर जाम.
तो घालेल एका दणक्यात.
असं करतोस का?
बाकीचं
तुझ्या गट्टर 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 गट्टर.
नको नको नको.
पूजा, तोंड नको उघडू.
हरला हरला.
स्वप्नील हरला, सुनबाई जिंकली.
नाही बोलतोय.
स्वप्नील हरला, स्वप्नील हरला. तिने भरवली.
नाकातली फुलीमध्ये पडली.
पूजा, पूजा, फुली फुली कर.
बस झाली आता, बस.
पूजा बघूया, तोंड बघूया पूजा.
पूजा, तोंड नको उघडू. काय गप? सुनबाईला म्हणून काय आलं? माझ्या सुनबाईला काय हळद घालायला नाही उघडणार, नाही उघडणार, नाही उघडणार. एकच हाताने.
असेल आपल्या होईल का?
लागला.
चिमटा घेतलं का काय?
तिने चारली बरोबर हळद.
दात दात पुस, दात पुस.
घेतली घेतली.
बस झालं, बस झालं, घेतली.
आता ते का- हे करायचं ना.
नाही नाही, थोडस लागले.
काय नाही होत, राहू दे.
काय ना, स्ट्रॉंग आहे, चल.
आता रिंग शोधायचं चालू आहे.
नाही, ते उ- आता लगेच नाही उचलायची. ऐक ना स्वप्नील, अशी
तर आता यामधून सुपारी शोधायची आहे.
धरायची नाही,
असं धरायची, मोठी धरायची.
घट्ट पकड रे.
आणि तिने अशी धरायची.
आणि तू फक्त एवढं धरायचंय. त्याच्यात धरायची पाण्यात आणि तुम्ही पाणी वर टाकत राहते. दुसरी घ्या आता ती.
हाय हाय.
डाव्या हातात, डाव्या हातात पकड ना अशी. अशी धर.
अशी अशी धर, सुपारी तरी धर.
पाण्यात धरती जाऊ, पाण्यात धर.
यावेळेला तरी असलं काय ते.
सोडूच नको बघ आता. सोडा पटकन. तिने हा हळद नाही खाल्ली अजिबात.
नक्की लागते.
नको नको टोचू बाई.
वहिनी पाणी घाला.
काढ काढ काढ.
पाच वेळा.
काढ लवकर काढ. सोडू नको.
पूजा, सोड लवकर. नका.
बसून बसून उठायचं नाही.
मोठ धरलीस तू, तू मोठ धरलीस. असं नाही, मोठ धरलीस.
आता कसं होतंय? स्वप्नील, सोड आता, सोड. नाही सोडायचं.
नाही सोडायची.
नाही नाही नाही.